जय महाराष्ट्र मित्रांनो, पुनश्च आपलं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. सह्याद्रीच्या गडद हिरवळीत हरवलेलं, पावसांच्या सरींनी ओथंबलेलं आणि इतिहासाच्या पावलावर पाऊल ठेवणारं एक दुर्मिळ जंगल ट्रेक. आज आपण चाललो आहोत Bhimashankar ते भोरगिरी या अनोख्या मार्गावर, जिथे निसर्ग, अध्यात्म आणि साहस याचा संगम आपल्याला वेगळ्या जगात घेऊन जातो. दर्शनानंतर ट्रेकला सुरुवात होते. शेवटच्या गावाकडील वाट सोडून आपण शिरतो एका निसर्गरम्य जंगलात. दाट झाडी, ओलसर माती, हिरव्या शेवाळाने भरलेली दगडी वाट. या जंगलात कुठेच ठळक वाटा नाहीत, म्हणून आपण एक नक्की जी पी एस डिव्हाइस ठेवा किंवा एक स्थानिक गाईड घेतलेला बरं होईल. ट्रेकची सुरुवात होते भीमाशंकर मंदिरापासून, जिथे बारा शिवलिंगापैकी एक पवित्र ज्योतिर्लिंग वसलेलं आहे. इथे सकाळी लवकर दर्शन घेतलं की दिवसाची सुरुवात एका सकारात्मक ऊर्जा घेऊन होते. भीमाशंकर हे केवळ धार्मिक स्थळ नाही, भीमाशंकर जंगल हे वेस्टर्न घाटातील हॉटस्पॉट मानलं जातं. इथे राहतो महाराष्ट्राचा राज्यप्राणी शाहू शेकरू, त्यालाच आपण म्हणतो जायंट मालबार स्क्वेरल. पावसाळ्यात या ट्रेकचं सौंदर्य शंभर पट वाढतं, पण त्याचवेळी वाट वाट घसरडी होते. दगड ओलसर असतात, काही ठिकाणी वाट चुकण्याचा धोका असतो. म्हणून योग्य ग्रीप असलेले ट्रेकिंग शूज, पॉवर बँक, एक लहान फर्स्ट एड आणि पुरेसं पाणी हे सोबत ठेवणं आवश्यक आहे. एका वळणावर तुम्हाला लागतो एखादा गार गार झरा, जिथं पाय बुडून घेतला जातो मोकळा श्वास, अगदी मोकळा श्वास, जिथं मनातली सगळी धूळ त्या पाण्यासोबत वाहून जाते आणि उरतो तो फक्त एक निर्मळ क्षण स्वतःसाठी. पाठीवर फक्त एक बॅग, हातात काठी आणि मनात एकच भावना, स्वतःला गाठण्याची. जसं जसं आपण जंगलात आत जातो तसं तसं आपण आपल्या मनात आत खोल जातो. या घनदाट झाडामध्ये एखाद्या लहान पाऊल वाटेवर चालताना असं वाटतं, आता फक्त मी, निसर्ग आणि श्वास एवढंच उरलंय. हा ट्रेक करण्यासाठी सर्वोत्तम कालावधी म्हणजे जून ते सप्टेंबर.
इथं झाडं बोलतात. <laughs> अहो खरंच, पानावरून घसरला थेंब काहीतरी सांगतो. झऱ्याचं पाणी जणू आपल्याशी संवाद करतं आणि तुम्ही ऐकू लागता गर्दीत हरवलेला स्वतःचा आवाज. भटकंतीमध्ये कधी एक टोक गाठायचं नसतं, तिथं काही डेस्टिनेशन वगैरे नसतं, तर वाट चालताना मन शांत होईल तो क्षण गाठायचा असतो. ट्रेकची सुरुवात होते भीमाशंकर मंदिरापासून. मधले टप्पे जंगल, छोटे झरे, घाट आणि शेवटचा टप्पा म्हणजे भोरगिरी गुहा किंवा किल्ला. हा ट्रेक तुम्हाला फक्त निसर्ग दाखवत नाही, तर स्वतःकडे बघण्याची नजर देतो. सुरुवातीला असतो उत्साह, मध्ये संघर्ष आणि शेवटी समाधान. जसं आपलं आयुष्य असतं अगदी तसंच. जर तुम्हाला कधी वाटलं की आपण हरवलो आहोत ह्या धावपळीच्या जगामध्ये, तर मी तुम्हाला आवर्जून सांगेन, नक्की तुम्ही ह्या ट्रेकवर जावं, कारण निसर्गात हरवल्याशिवाय कधी कधी स्वतःला स्वतःची ओळख सापडत नाही. जसं जीवनात काही चढ उतार असतात, तसंच या ट्रेकमध्ये सुद्धा काही कठीण टप्पे येतात. घसरडी वाट, दमणूक आणि चुकलेली दिशा. पण या प्रत्येक अडथळ्याआड एक नवीन ताकद असते, नवीन प्रेरणा असते, जी आपल्याला परत चालण्याची ताकद देते. सुमारे पाच ते सहा तासाच्या ट्रेकनंतर आपण पोहोचतो भोरगिरी गावाजवळ. इथं आपलं स्वागत करतं एक लहानसं शिवमंदिर, प्राचीन गुहा आणि इतिहास सांगणारे किल्ल्याचे अवशेष. भोरगिरीचा इतिहास खूप पुरातन आहे. हे ठिकाण शिवकालीन काळात टेहळणीसाठी वापरलं जायचं. अखेरच्या टप्प्यावर जिथे पाय थकलेले असतात तिथं मन उभं राहतं, कारण समोर दिसतं भोरगिरी, प्राचीन गुहा, शिवमंदिर आणि किल्ल्याचे भग्नावशेष. तर प्रत्येक दगड एक गोष्ट सांगतो, त्यागाची, श्रद्धेची आणि टिकून राहिलेल्या संस्कृतीची. Bhimashankar ते भोरगिरी हा एक ट्रेक म्हणजे निसर्गाशी जवळीक, स्वतःचे संवाद आणि इतिहासाशी जडलेली भेट. जर तुम्ही एकदा इथं आलात तर सह्याद्रीची ही अनुभूती तुमच्या मनात कायमचं घर करून बसेल. जर हाच अनुभव तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या ट्रेक मित्राला शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच एका नवीन सह्याद्रीच्या पर्वतावर. तोपर्यंत ट्रेक करत राहा, निसर्गात रमत राहा. धन्यवाद.